पुण्यातील पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी PMPMLच्या पर्यटकांसाठी विशेष 10 बसेस सुरू आहेत. वीकेंड आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी 10 बसेस पर्यटकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्यात. पर्यटकांकडून 500 रुपये तिकीट दर आकारला जातोय. मुंबईत उन्हाळी सुट्टीत एसटीच्या लांब पल्ल्याच्या 764 नवीन फेऱ्या धावणार आहेत. तर 15 एप्रिलपासून जादा फेऱ्या टप्प्याटप्प्याने सुरू केल्या जातील. उन्हाळी सुट्टीत होणारी प्रवाशांची गर्दी टाळण्यासाठी प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे. लासलगावमध्ये उद्यान आणि डिजिटल अंगणवाडीचे लोकार्पण करण्यात आलंय. शहरातील अंबिकानगरमध्ये 30 लाख रुपये खर्च करून उद्यान आणि डिजिटल अंगणवाडी उभारण्यात आली. छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. मुंबईचा कोस्टल रोड यांत्रिक झाडून चकाचक होणार आहे. या मार्गावर मनुष्यबळाद्वारे दैनंदिन सफाई करणं शक्य नसल्यानं यांत्रिक झाडून हा घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून सफाई केली जाणार आहे. यासाठी 3 मोठ्या आणि 2 छोट्या इलेक्ट्रिक यांत्रिक झाडूंचा वापर केला जाणार आहे. तर यासाठी कंत्राटदार ठरवण्याचा निर्णय मुंबई महापालिकेने घेतला आहे. मुंबईच्या मुलुंडचा पाणीपुरवठा पूर्ववत झालाय. पश्चिमेकडील टी विभागाला पाणीपुरवठा करणाऱ्या 1800 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीस भांडूप पश्चिमेतील तानसा जलवाहिनीजवळ शनिवारी गळती लागलेली होती आणि या जलवाहिनी दुरुस्तीचं काम रात्री 3:30 वाजता पूर्ण झालंय.
जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातला तापी, गिरणा, कुंडलिका, दारणा
राज ठाकरे यांनी गुढीपाडवा शुभेच्छा दिल्यानंतर ज्या मतदारांनी मनसेला मतदान केलं त्यांचे आभारही मानले. तसंच मतदान करून EVM मध्ये ज्यांची मतं दिसली नाही त्यांचेही त्यांनी आभार मानले.
जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर
कुंभमेळा आणि गंगेतील पाण्याच्या टीकेवरून राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
कुंभमेळ्याचा अपमान
प्रश्न कुंभमेळा आणि गंगेच्या अपमानाचा नाहीये, तर प्रश्न पाण्याच्या दर्जाबाबतचा आहे असं त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातलेल्या काही हिंदुत्ववाद्यांना असं वाटतं, अरे
मुंबईच्या नद्यांवरून राज ठाकरे यांनी विधान केलंय.
कदाचित अनेकांना माहिती पण नसतील,
मुंबईमध्ये 5 नद्या होत्या, त्यापैकी 4 मारल्या गेल्या. सांडपाणी, झोपडपट्ट्या या सगळ्या गोष्टींमुळे त्या मेल्या असं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यातल्या 4 मेल्या.
तसंच आता 5वी मिठी नदी असून तिची अवस्था अत्यंत वाईट झाली असल्याचंही ते म्हणाले. इतिहास जातीमधून कशाला पाहताय असा संतप्त सवाल राज ठाकरे यांनी मेळाव्यातून केलाय.
गेल्या 50
तसंच 300 वर्षापूर्वीच्या इतिहासावर आपण आज भांडतोय, इतिहास वाचवायचा असेल तर पुस्तक वाचावं लागेल असं विधान राज ठाकरेंनी केलंय.
यांची त्या सर्व
राज ठाकरे यांनी औरंगजेब कबरीवरून सुरू असलेल्या वादावर प्रतिक्रिया दिली.
काय काय गोष्टी घडल्या, मला असं वाटतं याच्यावरती माझं बोलून झालेलं आहे.
औरंगजेबाची कबर आता कुठून आठवली असं सवाल करत चित्रपटानं जागरूक होणारे हिंदू कामाचे नाहीत असं विधान राज ठाकरे यांनी मेळाव्यामध्ये केलंय.
त्यामुळे हरलेला पक्ष ज्यांची मतं दिसली
आम्हाला संपवायला आला त्याला इथंच गाडला असा बोर्ड औरंगजेबाच्या कबरीजवळ लावा असं विधान राज ठाकरेंनी मेळाव्यामध्ये केलेलं आहे. तसंच आम्ही कुणाला गाडलं हे जगाला दाखवायचं नाही असंही राज ठाकरेंनी म्हटलंय.
धर्माच्या आधारावर सुरू असलेल्या राजकारणावरून राज ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. धर्माच्या आधारावर देश उभा करता येत नाही, प्रत्येकानं धर्म जोपासला पाहिजे, मात्र धर्म घराच्या आत जोपासला पाहिजे असं विधान राज ठाकरेंनी मेळाव्यामध्ये केलं.
हा म्हणे हरलेला पक्ष. मतदारांचे
सध्या फक्त मतं घेण्यासाठी जातीचा वापर केला जात असल्याचं विधान राज ठाकरेंनी केलंय. तसंच मराठा आमदार आणि मंत्र्यांनी काय केलं, अजून मराठा समाजाला आरक्षण का मिळालं नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. राज ठाकरेंनी शेतकरी कर्जमाफीवरून सरकारवर निशाणा साधलाय.
निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करू म्हणून सांगितलं होतं ना.
अजित पवारांनी शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलंय. शेतकरी कर्जमाफीचं काय झालं असा सवाल राज ठाकरेंनी केला. मुंबईत आमदार वरुण सरदेसाई यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडले. या कार्यालयाच्या माध्यमातून शिवसेनेचं नाव आणि काम वाढवण्याचा प्रयत्न असेल असं यावेळी वरुण सरदेसाई म्हणाले. दरम्यान उद्घाटनाला रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे सोबतच अनिल परब हे देखील उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नागपुरात माधव नेत्रालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलंय. यावेळी बोलताना त्यांनी संघाच्या कामाचं भरभरून कौतुक केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ न थकता अविरत काम करत असल्याचं मोदी म्हणाले. देशावरील संकटकाळात संघानं मोठं काम केलंय. देशात कुठेही कोणतंही संकट आलं तरी स्वयंसेवक संघ तातडीनं मदतीला धावत असल्याचं मोदी म्हणाले. ठाण्यातील वासिंदमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खिंडार पडले. सरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. पुण्याचे माजी महापौर आणि राष्ट्रवादीचे नेते दत्ता धनकवडे यांच्या बंगल्यासमोर काळी जादूटोणा करण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. संबंधित आरोपी महिला गेल्या 4 महिन्यांपासून अमावस्येच्या दिवशी धनकवडी परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या व्यक्तींच्या घरासमोर नारळ, दहीभात, उकडलेले अंडी, लिंबूच्या मदतीनं काळी जादू करत असल्याचं समोर आलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे आक्रमक झालेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नसाल तर सर्वपक्ष नेत्यांसाठी गावबंदी मोहीम हाती घेणार असा इशारा जरांगेंनी राज्य सरकारला दिलाय. तर शेतकऱ्यांनी एकजूट होऊन ताकदीनं याबाबत आवाज उठवावा असं आवाहन देखील जरांगेंनी केलंय. भिवंडीतील मानकोली अंजूर फाटा चिंचोटी रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाचा प्रारंभ झालाय. खासदार सुरेश म्हात्रेंच्या हस्ते दुरुस्ती कामाला सुरुवात झाली आहे. तर पुढील 90 दिवसात रस्त्याचं काम पूर्ण होणार असून दिवाळीनंतर काँक्रिटीकरणाचं काम केलं जाईल. भांडूप पश्चिमेकडील तानसा जलवाहिनीच्या दुरुस्तीचं कामकाज पूर्ण झालंय. 1800 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीची दुरुस्ती करण्यात आली आणि त्यामुळे एस आणि टी विभागाचा पाणीपुरवठा नियमितपणे सुरू झाला आहे. मुलुंड पश्चिममध्ये 1800 मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीची गळतीचं दुरुस्तीचं काम पूर्ण झालंय. त्यामुळे एस आणि टी विभागाचे पाणीपुरवठा नियमित सुरू झालाय.
धारावी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत धारावी पुनर्वसन प्राधिकरण आणि नवभारत मेगा डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेडकडून झोपडपट्टी धारकांचे पात्रता निश्चितीसाठी सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. सर्वेक्षण अंतिम टप्प्यात असतानाही अनेकांनी सर्वेक्षण करून घेतलं नाहीये. कागदपत्र जमा केलेली नसून त्यामुळे अशा झोपडीधारकांना कागदपत्र सादर करण्यासाठी 15 एप्रिलपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. मोटार वाहन कायद्याअंतर्गत अपघातग्रस्तांना देण्यात येणाऱ्या भरपाईच्या रकमेमधून वैद्यकीय विमा योजनेद्वारे मिळणारी रक्कम वजा करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठानं दिलाय. तसंच विमा योजनेअंतर्गत मिळालेली रक्कम विमाधारक आणि विमा कंपनी यांच्यातील कराराचा भाग असतं आणि ती कायदेशीर भरपाई दाव्यापासून स्वतंत्र असते असंही पूर्णपीठानं उपरोक्त निर्वाळा देताना प्रामुख्यानं स्पष्ट केलंय. धर्मरक्षक अहिल्याबाई होळकर एक युग हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाच्या पोस्टरचं जेजुरी गडावर प्रकाशन करण्यात आलंय. हा सिनेमा येत्या 23 मेला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटामध्ये अभिनेत्री अश्विनी महांगडे यांनी अहिल्याबाई यांची भूमिका साकारली आहे. पिंपरी चिंचवडच्या चरोली इथल्या थोरल्या पादुका मंदिरात 200 फूट उंच भगवा ध्वज उभारला जाणार आहे.
नगरसेवक अजित बाबू
चरोली इथं ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं पूजन केलं जातं आणि त्याच परिसरात हा 200 फूट उंच भगवा ध्वज उभारला जाणार आहे.
अतिशय उत्साहाच्या आणि मांगल्याच्या या दिनी 200 फुटी भव्य असा भगवा ध्वज, त्याचं भूमिपूजन माननीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या शुभ हस्ते.
गुढीपाडव्याच्या निमित्तानं त्याचं भूमिपूजन आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते पार पडलंय. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोट शहरातून प्रभात फेरी काढली जाणार आहे. यावेळी पाळणा कार्यक्रम, भजन तसंच काकड आरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. प्रकट दिनानिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची सोय देखील करण्यात आली आहे. ठाण्याच्या कोपरीमध्ये जय अंबे महाराष्ट्र देवीची प्राणप्रतिष्ठा झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि यावेळी एकनाथ शिंदे सहकुटुंब उपस्थित होते. लातूरमध्ये एक धाव सायबर सुरक्षेसाठी या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सायबर सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. स्पर्धेमध्ये शेकडो महिला, पुरुष तसंच लहान मुलं सहभागी झाले. शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना 5 लाख रुपयांचं विमा संरक्षण मिळणार आहे. साई संस्थांना भाविकांना विमा संरक्षण देण्याचा मोठा निर्णय घेतलाय. त्यासाठी साई भक्तांनी दर्शनाला येण्याअगोदर साई संस्थांच्या अधिकृत वेबसाईटवर नोंदणी करणं बंधनकारक आहे. राज्य वीज नियामक आयोगानं वीज दर कमी केल्यानं आणि त्यासाठी वेगळे अंकगणित मांडल्यानं पुढील 5 वर्षात महसूल किती कसा मिळेल याची चिंता महावितरणला लागलेली आहे. कमाल वीज मागणी कमी करण्याचं उद्दिष्ट ठेवून सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळेमध्ये स्मार्ट मीटर धारक वाणिज्यिक आणि औद्योगिक ग्राहकांना 20% अधिक दराच्या तरतुदीमुळे स्मार्ट मीटर बसवण्याच्या मोहिमेमध्ये अडचण येण्याची शक्यता आहे.
चिपळूणच्या मालघरमधील तांबी धरणात 27 वर्षीय तरुण बुडालाय. तरुण बैलाला पाणी पाजण्यासाठी गेला असतानाच ही दुर्घटना घडली आहे. बोटीच्या सहाय्यानं बेपत्ता तरुणाचा शोध सुरू आहे. बुलढाण्यात चारचाकी गाडीमध्ये पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळलाय. घातपात झाल्याचा पोलिसांना संशय आहे. स्वतःच्या चारचाकी गाडीमध्येच त्याचा हा मृतदेह आढळलाय. आदिवासी वनहक्क कायद्याच्या योग्य अंमलबजावणीसाठी नंदुरबारमध्ये निदर्शनं करण्यात आली. सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेनं हे आंदोलन केलंय. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरात गेल्या काही दिवसांपासून उन्हाळा वाढला असून नागरिकांना आरोग्याच्या समस्या समोर येऊ लागल्यात. सकाळी 11 वाजल्यापासूनच तापमानाचा पारा वाढतोय आणि त्यामुळे कामानिमित्त फील्ड वर्कवर जाणाऱ्या काही नागरिकांना डिहायड्रेशनचा त्रास होतोय. डॉक्टरांकडे उपचारांसाठी येणाऱ्या अशा रुग्णांची संख्या वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नंदुरबार जिल्ह्यात येत्या 2 ते 3 दिवसात वातावरणात बदल दिसणार असून पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. रब्बी हंगामातील पिकांची काढणी मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे जर पाऊस पडला तर पिकांचं नुकसान होण्याची देखील शक्यता आहे.